सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक बाराशे अकरा पासून आता सुरुवात करूयात. जेव्हा कापूर जळो सरे, तयाची नाम अग्निपुरे, मग उभयतातीत उरे आकाश जेवी. कापूर जळता क्षणीच जसे अग्नीचेही नाव नाहीसे होते व मग कापूर व अग्नी यांहून भिन्न जे आकाश तेच उरते. का धाडलिया एकाएकू, वाढे तो शून्य विशेखू, तैसा आहे नाहींचा शेखू, मीची मग आथी. किंवा एकातून एक वजा केला असता बाकी जशी शून्य उरते तशी आहे व नाही यांची वजाबाकी केली असता बाकी मीच उरतो. तेथ ब्रह्मा आत्मा ईशू, यया बोला मांडे सौरसू, न बोलणे याही पैसू नाही तेथ. त्या ठिकाणी ब्रह्म, आत्मा, ईश या बोलण्यालाही जागा राहत नाही व काही न बोलणे यालाही तेथे ठाव नाही. न बोलणेही न बोलोनी, ते बोलिजे तोंड भरोनी, जाणीव नेणीव नेणोनी जाणीजे ते. न बोलणे हे न बोलून मग तोंडभर बोलले जाते, तसे ज्ञान व अज्ञान टाकून जे जाणले जाते. तेथ बुझिजे बोधू बोधे, आनंदू घेपे आनंदे, सुखावारी नुसधे सुखची भोगिजे. तशा स्थितीत बोध बोधाने जाणून आनंदाने आनंद भोगून सुखाने सुखाचाच अनुभव घेतो. तेथ लाभो जोडला लाभा, प्रभा अंगी लिया प्रभा, विस्मयो बुडाला उभा विस्मया माझी. मग लाभात लाभाची भर पडून प्रकाशाने प्रकाशास आलिंगन देऊन आश्चर्य आश्चर्यात उभेच्या उभेच बुडून जाते. शमू तेथ सामावला, विश्रामू विश्रांती आला, अनुभवू वेडावला अनुभूतीपणे. शम विश्रांती पावून विश्रामही विश्रांतीस येतो व अनुभव अनुभवानेच संकोच पावतो. किंबहुना ऐसे निखळ, मी पण जोडे तया फळ, सेवुनी वेली वेल्हाळ क्रमयोगाची ते. फार काय सांगावे, क्रमयोगाच्या सुंदर वेलीचे सेवन केल्यामुळे त्याला मद्रूप प्राप्तीचे सुंदर फळ मिळते. पै क्रमयोगिया किरीटी, चक्रवर्तीच्या मुकुटी, मी चिद्रत्न ते साटोवाटी होय तो माझा. हे किरीटी, क्रमयोगरूपी चक्रवर्तीच्या मुकुटावरील ज्ञानरूप रत्न मी होतो व माझे मुकुटावर ते रत्न शोभते. किम क्रमयोग प्रासादाचा, कळसू जो हा मोक्षाचा, तयावरील अवकाशाचा उवावो झाला तो. किंवा क्रमयोगरूपी देवळाच्या मोक्षरूपी कळसावरील अवकाशाचा प्रसार तो होतो. नाना संसार आडवी, क्रमयोग वाट बरवी, जोडिली ते मदैक्य गावी, पैठी झालीसे.
अथवा संसाररूपी अरण्यातील क्रमयोगरूपी राजमार्गाने माझ्या ऐक्यरूपी गावात प्रविष्ट होतो. हे असो क्रमयोग बोधे तेणे भक्ती चिद्गांगे मी स्वानंदौदधी वेगे ठाकिला की गा. फार काय सांगावे, क्रमयोगाच्या ओघाने भक्तिज्ञानरूपी गंगा ही आनंदरूपी समुद्र जो मी त्याला येऊन मिळते. हा ठायवरी सुवर्मा क्रमयोगी आहे महिमा, म्हणून वेळोवेळा तुम्हा सांगतो आम्ही. हे मर्मज्ञ अर्जुना, असा या क्रमयोगाचा महिमा आहे, म्हणून मी वारंवार त्याचे वर्णन तुझ्याजवळ करीतो. पै देशे काळे पदार्थे साधुनी घेईजे माते, तैसा नव्हे मी आयते सर्वांचे सर्वही. परंतु देश, काल, पदार्थ यांच्या अनुकूलतेने मला साध्य करून घ्यावे असा मी नाही. मीच सर्वांचा आत्मा असल्यामुळे मी सर्वांना सहजच प्राप्त आहे. म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही, मी लाभे इया उपावी साचची गा. म्हणून माझ्या प्राप्तीकरिता क्षीण न घेता मी या क्रमयोग उपायाने सहज प्राप्त होतो. एक शिष्य एक गुरु हा रूढला साच व्यवहारू, तो मत्प्राप्ती प्रकारू जाणावया. माझ्या प्राप्तीचा उपाय समजण्याकरिता गुरु व शिष्य हा संप्रदाय अनादी सिद्ध आहे. अगा वसुधेच्या पोटी निधान सिद्ध किरीटी, वन्ही सिद्ध काष्ठी ओहा दुध. अरे अर्जुना, पृथ्वीच्या पोटात द्रव्य सिद्ध आहे, तशाच काष्ठात अग्नी व कासेत दूध याही गोष्टी सिद्ध आहेत. परी लाभे ते असते तया कीजे उपायाते, येर सिद्धची तैसा येथे उपायी मी. परंतु या गोष्टी सिद्ध आहेत तरी त्यांचा लाभ होण्याकरिता उपाय करावे लागतात. पण माझी गोष्ट विचारशील तर मी स्वतः सिद्ध असून माझ्या आड येणारे पदार्थ दूर करण्यास उपाय केले पाहिजेत. हा फळही वरी उपाओ का पा प्रस्तावितसे देवो, हे पुसता तरी अभिप्राओ येथींचा ऐसा. गीतार्थाचे सामर्थ्य मोक्षाचे साधन प्राप्त करून देण्याचे आहे, हा त्यात चांगुलपणा आहे. दुसरी शास्त्रे प्रमाणसिद्ध मोक्षोपाय नाहीत. वारा आभाळची फेडी वाचुनी सूर्या ते न घडी, का हातू बाभुळी धाडी तोय न करी. वाऱ्याने सूर्याच्या आड आलेले ढग दूर होतात, परंतु त्यांच्याने सूर्य उत्पन्न करवत नाही. किंवा हाताने पाण्यावरील गोंडाळ दूर करता येते, पाणी करिता येत नाही. ते स्वतः सिद्धच आहे. तैसा आत्मदर्शनी आडळू असे अविद्येचा जो मळू, तो शास्त्रनाशी एरू निर्मळू मी प्रकाशे स्वये. त्याप्रमाणे आत्मदर्शनाच्या आड आलेला जो अज्ञानाचा मळ तो इतर शास्त्रांनी नाहीसा होतो, त्यांच्याने निर्मळ असे माझे आत्मस्वरूप करवत नाही. म्हणून आघवींची शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे, वाचुनी न होती स्वतंत्रे आत्मबोधी.
म्हणून सर्व शास्त्रे अज्ञानाचा नाश करण्यास मात्र योग्य आहेत. एरवी त्यांच्याने स्वतः सिद्ध आत्मस्वरूपाचा बोध करवत नाही. तया अध्यात्मशास्त्रांसी जै साचपणाची ये पुसी तै येई जया ठायासी ते हे गीता. त्या अध्यात्मशास्त्रांना त्यांच्या सत्यत्वाविषयी दरडावून विचारले तर ते आपला खरेपणा दाखविण्याकरिता ज्याच्याकडे जातात ते हे गीताशास्त्र होय. भानु भूषिता प्राचिया सतेजा दिशा आघविया तैसी शास्त्रेश्वरा गीता या सनाथे शास्त्रे. सूर्याने पूर्व दिशा अलंकृत केली म्हणजे सर्व दिशा प्रकाशित होतात. त्याप्रमाणे सर्व शास्त्रांना आधारभूत जी शास्त्रश्रेष्ठ गीता तिच्या योगाने सर्व शास्त्रे सनाथ झाली आहेत. हे असो येणे शास्त्रेश्वरे मागा उपाय बहुवे विस्तारे सांगितला जैसे करे घेवो ये आत्मा. फार काय, परंतु या गीतारूपी श्रेष्ठ शास्त्राने मागील अध्यायात पुष्कळ उपाय सांगितले आहेत की ज्यांच्या योगाने आत्मा आपल्या हस्तगत होईल. परी प्रथम श्रवणासवे अर्जुना विपाये हे फावे हा भावो सकणवे धरुनी श्रीहरी. परंतु प्रथम एकदाच ऐकल्यामुळे अर्जुनाला हे कळेल किंवा नाही हा भाव कळकळीने मनात धरून श्रीहरींनी तेची प्रमेय एक वेळ शिष्यी होवावया अढळ सांगतसे मुकुळ मुद्रा आता. तोच अर्थ शिष्याच्या ठिकाणी दृढ होण्याकरिता मोकळ्या मनाने एक वेळ पुन्हा सांगितला. आणि प्रसंगे गीता ठावोही हा संपता म्हणून दावी आद्यंता एकार्थत्व. गीता समाप्त होण्याचा प्रसंग आलेला आहे म्हणून आरंभापासून शेवटपर्यंत एकच अर्थ प्रतिपादन केलेला आहे असे दाखविले. जे ग्रंथाच्या मध्यभागी नाना अधिकार प्रसंगी निरूपण अनेगी सिद्धांती केले. किंवा ग्रंथाच्या मध्यंतरी नाना अधिकार प्रसंगाने अनेक सिद्धांत सांगितलेले आहेत. तरी तेतुलेही सिद्धांत इये शास्त्री प्रस्तुत हे पूर्वापार नेणत कोण्ही जै मानी. तरी पूर्वापार संबंध मनात न आणून गीतेमध्ये अनेक सिद्धांत आहेत असे जर कोणी मानील तर तै महासिद्धांताचा आवांका सिद्धांत कक्षा अनेका भिडवुनी आरंभू देखा संपवितू असे. महासिद्धांताचे एकंदर ऐक्य करून त्याच्या पोटात अनेक सिद्धांत कक्षा म्हणजे युक्ती मिळून आरंभिलेली गीता संपविली. एथ अविद्या नाशू हे स्थळ तेणे मोक्षोपादान फळ या दोही केवळ साधन ज्ञान.
या गीताशास्त्रात अविद्येचा नाश ही मुख्य भूमी व मोक्षाचा लाभ हे तिचे फळ या दोन गोष्टी होण्याला ज्ञान हेच एक साधन आहे. हे इतुलेनी नानापरी निरूपिले ग्रंथ विस्तारी, ते आता दोही अक्षरी अनुवादावे. तेच ज्ञान नाना प्रकारे ग्रंथात सांगून ग्रंथाचा विस्तार झाला आहे. ते ज्ञान आता थोडक्यात सांगावे. म्हणून उपेयही हाती जालया उपाय स्थिती, देव प्रवर्तले ते पुढती येणेची भावे. म्हणून उपायाने मिळणारी वस्तू हातात आली असताही केवळ अनुवाद करण्याकरिताच देव प्रवृत्त झाले. श्लोक छप्पन्नावा. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. अर्थात माझ्या ठिकाणी ज्याने आपली सर्व वृत्ती अर्पिली आहे, ज्याने केवळ माझाच आश्रय केला आहे, असा ज्ञानी सर्व विहित निषिद्ध कर्मे नेहमी करीत असला तरी माझ्या प्रसादामुळे नित्य अक्षय पदाला प्राप्त होतो. मग म्हणे गा सुभटा तो क्रमयोगिया निष्ठा, मी होऊनी होय पैठा माझ्या रूपी. मग देव म्हणतात, हे महायोद्ध्या, तो कर्मयोगी अशा निष्ठेने मद्रूप होऊन माझ्या स्वरूपी मिळतो. स्वकर्माच्या चोखवळी मज पूजा करुनी भली, तेणे प्रसादे आकळी ज्ञाननिष्ठे ते. स्वकर्मानुष्ठानरूपी सुंदर पुष्पांनी माझी चांगली पूजा केल्यावर मला प्रसन्न करून घेऊन ज्ञाननिष्ठेचा प्रसाद तो मिळवितो. ते ज्ञाननिष्ठा जेथ हात वसे, तेथ भक्ती माझी उल्हासे, तिया भजन समरसे सुखिया होय. ती ज्ञाननिष्ठा ज्याचे हातात आली आहे तेथे माझी परमभक्ती उल्हासित होते आणि त्या भक्तीच्या भजनाने माझ्याशी ऐक्य पावून तो सुख भोगतो. आणि विश्वप्रकाशितया आत्मया मज आपुलिया, अनुसरे जो करुनिया सर्वत्र आहे. आणि विश्वाला प्रकाशित करणारा मी जो आत्मा, त्याप्रत जो सर्व भावे करून अनुसरला. सांडुनी आपुला आडळ लवण आश्रयी जळ, का हिंडोनी राहे निश्चळ वायू व्योमी. मिठाने आपला लोभ सोडून पाण्याचा आश्रय केला म्हणजे जसे सर्व जलरूपच होते, किंवा आकाशामध्ये वायू फिरून पुन्हा आकाशातच ऐक्य पावते. तैसा बुद्धी वाचा काये जो माते आश्रवूनी ठाये, तो निषिद्धेही विपाये कर्मे करू. तसा बुद्धीने व कायावाचा मनाने जो माझा आश्रय करून राहतो त्याच्या हातून एखादे वेळी कदाचित निषिद्धही कर्म घडेल. परी गंगेच्या संबंधी बिदी आणि महानदी, एक तेवी माझ्या बोधी शुभाशुभांसी. परंतु महानदी किंवा रस्त्यातील घाणेरडे पाणी यांना गंगेचा संबंध झाला म्हणजे ती जशी गंगारूप होतात, तसा माझा आश्रय करणाऱ्या भक्ताला शुभ किंवा अशुभ कर्माचे दोष लागत नाहीत. का बावने आणि भुरे हा निवाडू तवची सरे, जव न घेपती वैश्वानरे कवळुनी दोन्ही. अथवा मैलागिरी चंदन आणि दुसरे रायवळ लाकूड यांच्यातील भेद जो पावेतो त्यांचा अग्निशी संबंध झाला नाही तो पावेतोच असतो. नाना पांचिके आणि सोळे हे सोनया तवची आले, जव परिसू अंगी मेळे एकवटीना. किंवा जोपर्यंत सोन्याचा परिसाशी संबंध झाला नाही तोपर्यंतच हिणकट सोने व सोळा रुपये दराचे सोने हा भेद सोन्यात असतो. तैसे शुभाशुभ ऐसे हे तवची वरी आभासे, जव एकू न प्रकाशे सर्वत्र मी. त्याप्रमाणे शुभ व अशुभ हा भेद तोपर्यंतच असतो जोपर्यंत सर्वत्र माझा प्रकाश झाला नाही. अगा रात्री आणि दिवो हा तवची द्वैत भावो, जव न रिगिजे गावो गभस्तीचा. अरे, जोपर्यंत सूर्याचा गावात प्रवेश झाला नाही तोपर्यंतच रात्र व दिवस हा भेद आहे. म्हणून माझिया भेटी तयाची सर्व कर्मे किरीटी, जाऊनी बैसे तो पाटी सायुज्याच्या. म्हणून अर्जुना, माझी भेट झाली म्हणजे त्यांची सर्व कर्मे नाहीशी होऊन तो सायुज्य पदावर बसतो. देशे काळे स्वभावे वेंचू जया न संभवे, ते पद माझे पावे अविनाश तो. ज्या पदाचा देशाने, कालाने व स्वभावाने कधी नाश होत नाही ते माझे अविनाश पद त्याला प्राप्त होते. किंबहुना पंडुसुता मज आत्मयाची प्रसन्नता, लाहे तेणे न पविजता लाभू कवणू असे. फार काय सांगावे अर्जुना, मी जो आत्मा त्या माझी प्रसन्नता ज्याला प्राप्त झाली आहे त्याच्यापेक्षा मोठा लाभ जगतात कोणता आहे? श्लोक सत्तावन्नावा. चेतसा सर्वकर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः बुद्धियोगमुपाश्रित्य मच्चित्तः सततं भव. अर्थात सर्व कर्मे विवेकबुद्धीने मज ईश्वराच्या ठिकाणी अर्पण करून मी ज्याला श्रेष्ठ आहे असा होऊन बुद्धियोगाचा आश्रय करून माझ्या ठिकाणी ज्याचे चित्त आहे असा नेहमी तू हो. या कारणे गा तू आईया सर्व कर्मा आपुलिया, माझ्या स्वरूपी धनंजया संन्यासू कीजे. यास्तव धनंजया, तू आपली सर्व कर्मे माझे ठिकाणी समर्पण कर, असा संन्यास कर. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.